नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज तुरीच्या ओल्या शेंगांची चटणी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. आधी तुरीच्या शेंगांचे दाणे काढून घेऊ. ओल्या तुरीच्या दाण्यांची चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पाऊण वाटी तुरीचे दाणे, पाव वाटी बारीक केलेले सुके खोबरे, चार हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त, सात आठ लसूण पाकळ्या, पाव इंच आले, पाव चमचा साधे मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, पाव चमचा काळे मीठ, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा बडीसोप पावडर, पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरे, पाव चमचा हळद, दोन पळ्या तेल. कढई तापायला ठेवली. दोन पळ्या तेल टाकलं. तुरीचे दाणे तेलात तळून घ्यायचे. तुरीचे दाणे तळून झालेत. त्यातच हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची तळून झाली. लसूण पाकळ्या टाकल्या. आले टाकले. जिरे टाकले. हिंग टाकला. गॅस बंद करायचा. हळद टाकली. यातच सुकं खोबरं टाकायचं.
यातच बडीसोप, जिरे पावडर, धने पावडर टाकली. सर्व मिक्स करून घेतलं. साधे मीठ, काळे मीठ टाकले, तेही मिक्स करून घ्यायचं. तुरीचे दाणे सर्व फोडणी गार झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तुरीचे दाणे आणि फोडणी गार झाली. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि मिक्सरला फिरवून घेऊ. चटणी मिक्सरला बारीक करून घेतली. चटणी एक दोन मिनिट पुन्हा परतून घ्यायची. गॅस मंद आहे. चटणी परतून झाली. गॅस बंद करू. ओल्या तुरीच्या दाण्यांची चटणी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.